जो प्रयोग होणार होता तो या सरकारने जबरदस्तीने थांबवला लोकांचा आंदोलनाचा अधिकार आहे तो अधिकार हिरावून घेतला आणि त्याचबरोबर मार्केटवाडी मध्ये अटकसत्र सुरू केलं लोकशाही पद्धतीने अहिंसक पद्धतीने गांधी गांधीजी गांधीबाबाच्या गांधी मागे जाऊन त्याच्या विचारांना पुढे घेऊन त्यांच्या आंदोलनाच्या स्वरूपाला पुढे घेऊन जाणारे मार्केटवाडीचे नागरिक त्यांचा गुन्हा काय त्यांना अटक कशाला के केली तर तुम्ही घाबरलात की मार्कडवाडीचं लोण हे पूर्ण महाराष्ट्रात पसरलं आणि आता अटक करून तुम्ही त्याला अजून फुंकर मारली माझ्या आध्याने जसं भारतीय स्वातंत्र्य लढाट दांडी मार्च ची यात्रा ही स्वातंत्र्याला नवीन चाल देणारी ठरली तसंच इथे जो वाढणारा एक अधिकारशाही आहे फॅसिजम आहे त्याला रोखण्यासाठी मार्कडवाडीचा प्रयोग हा आधुनिक भारताचा दांडी मार्च असेल चांगले। चांगले यार। वाईट काय शपथविधीच्या अध्यादेशी अजित पवार दिल्लीमध्ये होते अमित भेट मंत्री पदासाठी लॉबी मध्ये काय चर्चा होती पण त्यांनी स्वतः नकार दिला होता अशी बघितलं चर्चा चर्चा हीच होती का केसेस सुटल्या ना बस दादा पण जवळपास हजार कोटींची मालमत्ता दिल्लीच्या ट्रिब्युनल कोर्टाने ती रिलीज केलेली आहे त्याच्यावरतून अनेक जे समाजसेवक आहेत समाजासाठी समाज काम करणारी लोक आहेत अंजली दमानी यांसारख्या ज्या समाजसेवक आहेत त्या सगळ्या प्रश्नचिन्ह उपस्थित करतात की भाजपसोबत जा आणि हजार कोटी माफ करा मला वाटत आता ज्या पद्धतीचं पाचवी बहुमत त्यांना मिळालेलं आहे ते कसं मिळालं गोष्ट वेगळी त्या पद्धतीने ह्या बोलण्याला काही अर्थच राहिलेला नाही हजार कोटी कोटी केसेस केसेस मागे घेणं बंद करून टाकणं काही या, का या सरकारला नवीन आणि तुम्हाला आणि मला पण नवीन राहिलेलं नाही हे येत निघून जातो उद्या कोण अजित पवारांविषयी चर्चाही करणार नाही महाराष्ट्राची जनता चांगल्या मनाची विसरबोळी झाली आहे हो। केला म्हणून तर मी म्हंटल की उद्या उद्या तिथे शरद पवार साहेब पण जाणार आहेत जसं दांडी मार्चला विरोध झाला पोलिसांकडनं ब्रिटिश पोलिसांकडनं आणि एवढस चिंतीभर मीठ उचललं महात्मा गांधींनी आणि तिथनं आग लागली भारताला ती स्वातंत्र्य देऊनच घेतली

सर भैया मैं क्रिप्टो सर सर एक्सप्लेन बाइक कर चुका हूं एक मिनट सर एडीएम को लेकर के हमारे जो मेरे पोडियम से उठो दोबारा सर पीछे आइए दिखा दीजिए सर वो देखिए एक दूसरा चेहरा दिसAttr है बॉडी का अंडर चेहरा जैसा दिस है आम्हाला कारवाई होते जवळपास कोटीच रोकड जे आहे ते जप्त केलेले आहे आणि संपूर्णतः घोटाळा सगळी कारवाई केली जात आहे